नमस्कार मित्रांनो, एम टी ट्रेडिंग चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण pik vima जे काय नवीन नियम शासनानं जारी केले आहे, जे नवीन नियमावली शासनाकडून तयार करण्यात आली आहे, या नियमावलीच्या अंतर्गत शेतकऱ्यांना फायदा होणार, तोटा होणार, या नियमामध्ये काय बदल करण्यात आला, या संपूर्ण घटकांची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारं असंच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हे जे काय नियम शासनानं लागू केलेले आहेत, हे नियम नेमके कसे कार्य करणार किंवा यातून शेतकऱ्यांना काय फायदा होणार का, शेतकऱ्यांचं नुकसान होणार का, अशा विविध अडचणी किंवा असे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झाले होते. बऱ्याच शेतकऱ्यांनी हे नियमाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना काय फायदा होणार किंवा शेतकऱ्यांना याचं काय, हा नियम कशासाठी लागू केले, यातून शेतकऱ्यांचं काय नुकसान होणार, असे देखील प्रश्न विचारले होते. त्याच प्रश्नाला उत्तर म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आता pik vima योजना काय आहे, कसं कार्य करते, हे जवळपास सर्व शेतकऱ्यांना पाठ झालंय, कारण दोन हजार सोळा पासून आजपर्यंत म्हणजे आज नऊ वर्ष होत आले आपण pik vima योजनेसोबत कनेक्ट आहोत. त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला आता परत नव्याने चर्चा करण्याची किंवा नव्याने त्या गोष्टी काय आहेत, कशा आहेत ह्या सांगण्याची आवश्यकता नाही. फक्त आता महत्त्वाचं जे काय अधिवेशनादरम्यान pik vima योजनेमध्ये बदल करण्याबाबत जे काय प्रस्ताव दाखल केला होता त्या प्रस्तावाला शासनानं मान्यता दिली. आता या प्रस्तावाला मान्यता देऊन या मान्यतामध्ये कोणकोणते मुद्दे या ठिकाणी मान्य करण्यात आलेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता याआधी मुळात लक्षात घ्या, आपल्याला pik vima योजनेअंतर्गत चार ट्रिगरमध्ये चार ट्रिगरच्या अंतर्गत pik vima वाटप केला जात होता. ते चार ट्रिगर कोणते? जर दुष्काळी परिस्थितीमुळे तुमच्या पिकाचं म्हणजे पीक पेरणीच झाली नाही किंवा पिकाची पेरणीच झाली नाही दुष्काळी परिस्थितीमुळे, तर तुम्हाला त्या ठिकाणी देखील तर तुम्हाला pik vima वाटप केला जात होता. पहिला मुद्दा. दुसरं ट्रिगर कोणतं होतं? वाढीव अवस्थेमध्ये पिकाची जी वाढीव अवस्था आहे, म्हणजे पीक एक तुमचं पंधरा दिवसाचं, वीस दिवसाचं, एक महिन्याचं झालेलं असेल, त्या दरम्यान जर अतिवृष्टी किंवा नैसर्गिक आपत्तीने कोणत्याही अतिवृष्टी असेल, ढगफुटी असेल, काय पूर असेल, इतर आप परिस्थितीनुसार जर तुमच्या पिकाचं नुकसान झालं तर तुम्हाला त्या ठिकाणी देखील pik vima वाटप केला जात होता. हे दुसरं ट्रिगर होतं. तिसरं ट्रिगर होतं ते आपलं पीक कापणी प्रयोग. म्हणजे हा पीक कापणी प्रयोग काय असतो, किंवा तुमच्या एक महसूल मंडळामध्ये एक शासनाकडून पीक कापणी प्रयोग म्हणजे एक गुंठ्यामध्ये किती ॲव्हरेज पीक निघालं, सरासरी किती निघालं पाहिजे होतं आणि किती निघालं, मग याच्यात कमतरता किती, त्या याची जी कमतरता आहे या कमतरतेची भरपाई म्हणून त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप केलं जातं. हे झालं पीक कापणी प्रयोगांतर्गत. आणि त्यानंतरचं होतं ते आपल्याला काढणी पश्चात किंवा काढणी दरम्यानचं हे जे काय ट्रिगर होतं, काढणी पश्चात पिकाचं नुकसान असेल, ज्यामध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल, काही असेल, नैसर्गिक आपत्तीने कोणत्याही तुमचं काढणी दरम्यान किंवा काढणी पश्चात म्हणजे तुम्ही माल तयार केला परंतु माल तयार केला त्या ठिकाणी तुम्हाला पाऊस आला किंवा तुमच्या मालाचं काहीतरी अतिवृष्टी म्हणा किंवा काही म्हणा नैसर्गिक आपत्तीने नुकसान झालं, हे चौथं ट्रिगर होतं. या चारही ट्रिगरच्या अंतर्गत आपल्याला pik vima वाटप केला जात होता याआधी. परंतु आता या नवीन नियमानुसार शेतकऱ्यांना फक्त पीक कापणी प्रयोग अंतर्गतच पीक विमा वाटप केला जाणार आहे. बाकी तुमचं पेरणी जर झालीच नाही तर तुम्हाला पीक विमा मिळणारही नाही. दुसरा विषय, तुमच्या वाढीव अवस्थेमध्ये जर तुमच्या पिकाचं नुकसान झालं तर त्या ठिकाणी तुमचं जे पीक कापणी प्रयोग आहे त्यावेळेस पण तुमचं पीकच उपलब्ध नसणार आहे, तर तुम्हाला त्यावेळेसही पीक विमा दिला जाणार नाही. आणि काढणी पश्चात नुकसान म्हणजे काढणी दरम्यान, तर हे काढणी पश्चात नुकसान आहे, आता त्याच्या आधी तुमचा पीक कापणी पीक कापणी प्रयोग होतो काढणीच्या आधी, त्यामुळे आधीच हा डिक्लेअर झालेला असतो, त्यामुळे परत तुमचं नुकसान झालं तर त्याची देखील तुम्हाला भरपाई शेतकऱ्यांना आता वितरित केली जाणार नाही. हा मुद्दा सुद्धा यात महत्त्वाचा आहे. आता हे तुमच्या लक्षात आला असेल की शासनानं फक्त जुन्या नियमानुसार, जुना नियम हाच होता, दोन हजार अठराच्या आधी हाच नियम होता की जोपर्यंत शेतकऱ्यांचे फक्त पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गतच शेतकऱ्यांना पीक विमा वाटप केला जात होता. दोन हजार अठराच्या नंतर शासनाने हे जे ट्रिगर आहेत ते ॲड केले होते, या ट्रिगर ॲड केले, अठराला ॲड केले, एकोणीसला त्या ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा दिला. वीसमध्ये कंपन्यांनी परत क्लेम करणं काय करणं ह्या गोष्टी लागू केल्या, कारण इंडिव्हिज्युअल क्लेम करणं हा वीस मधला विषय, अठराला शासनानं तो नियम टाकला, त्यामुळं वीसला कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेटीस धरून काही शेत जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला, काही जिल्ह्यामध्ये केला देखील नाही. हा विषय या ट्रिगरच्या माध्यमातून निर्माण झाला होता. मग त्यानंतर इंडिव्हिज्युअल सर्वे आले, प्रत्येक स्थितीला ज्यावेळेस आपल्या पिकाचं नुकसान होईल त्या स्थितीमध्ये आपण तक्रार दाखल करू शकत होतो किंवा कंपनीला इन्फॉर्म करू शकत होतो की आमच्या पिकाचे नुकसान झालंय, पाहणी करा, पाहणी करून आम्हाला मोबदला देण्यात यावा, असं आपण करत होतो. परंतु आता या नवीन नियमानुसार जर तुमच्या पिकाचं कोणत्याही स्थितीमध्ये नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना पीक विम्याच्या माध्यमातून जी काय रक्कम मिळणार आहे ती फक्त पीक कापणी प्रयोगांतर्गतच मिळणार आहे. आता पीक कापणी प्रयोगांतर्गतच रक्कम मिळणार, जे जुन्या नियमानुसार होतं तेच. तुमच्या सर्कलमध्ये ज्या ठिकाणी पीक कापणी प्रयोगासाठी ज्या शेतकऱ्याची निवड केली जाईल, जर त्या शेतकऱ्याचं पीक गेलेलं असेल तर तुम्हाला सगळ्यालाही त्या ठिकाणी इन्क्लूड केलं जाईल. परंतु जर त्या एक एकमेव शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान झालं नसेल, ज्या शेतकऱ्याच्या शेतात पीक कापणी प्रयोग घेतला जाणार आहे त्या ठिकाणी जर नुकसान झालं नसेल, आता हे वेगवेगळ्या महसूल मंडळामध्ये वेगवेगळे दोन तीन ठिकाणी पीक कापणी प्रयोग होतात हेही मान्य आहे, परंतु त्या ठिकाणी जर तुमचं पीक कापणी प्रयोगांतर्गत जर नुकसान नाही दिसलं तर जे एखाद्या शेतकऱ्याचं अतिवृष्टी असेल काही असेल ह्या कारणामुळे जर नुकसान झालं तर त्या ठिकाणी देखील त्या शेतकऱ्याला क्लेम करून करता येणार नाही किंवा केला तर त्या ठिकाणी त्या आधारे त्याला पीक विमा वाटप केला जाणार नाही, असं या नवीन नियमामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता यामध्ये अनेक शेतकऱ्यांकडून, अनेक शेतकरी संघटनाकडून हे नियम रद्द करावे किंवा जसे आहे तसे ठेवावे, पूर्ववत ठेवावे अशा मागण्या केल्यात. अद्यापर्यंत शासनाने याबाबत कोणताही ठोस पुरावा किंवा हे नियम रद्द करण्याबाबत निर्णय घेतलेला नाही. परंतु या निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं नक्कीच नुकसान होणार आहे हे आपण पाहिलं आहे. कारण वाढीव अवस्थेमध्ये जर शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालं तर शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगापर्यंत जायचं कसं, आणि जर त्या शेतकऱ्याचं पीक कापणी प्रयोगा पर्यंत ठीक आहे, तोपर्यंत त्याचं पीक चांगलं होतं, परंतु त्यानंतर काढणी दरम्यान किंवा काढणी पश्चात जर त्या पिकाचं नुकसान झालं तर त्याची भरपाई त्या शेतकऱ्यांना आता मिळणार नाही. असे जे काही नवीन नियम बदल झालेले आहेत ते या पद्धतीने आहेत. आपल्या लक्षात आला असेल की हे जे काही नवीन नियम आहेत, हे जे चार ट्रिगर होते, मुळात जे चार ट्रिगरच्या माध्यमातून तुम्हाला मदत मिळत होती, ज्यामध्ये तुमचं पीक पेरणी न झाले, दुसरं तुमचं वाढीव अवस्थेमध्ये पीक तुमच्या वाढीव अवस्थेमध्ये त्या ठिकाणी अचानक पूर आला किंवा अतिवृष्टी झाली किंवा ढगफुटी सदृश पाऊस झाला, अशा कोणत्याही घटकामुळे जर तुमच्या पिकाचं नुकसान झालं त्या ठिकाणी देखील तुम्हाला आता या ठिकाणी क्लेम करता येणार नाही. त्यानंतरचा विषय फक्त पीक कापणी प्रयोग, हा पीक कापणी प्रयोग कंटिन्यू राहणार, याच्या माध्यमातून तुम्हाला जी काय मोबदला असेल किंवा पीक नुकसान भरपाई जी आहे ती पीक कापणी प्रयोगाच्या अंतर्गत दिली जाईल. त्यानंतरचा विषय पीक कापणी प्रयोगाच्या नंतर जे काय काढणी पश्चात आहे ते काढणी पश्चात या ठिकाणी आता तुम्हाला क्लेम करता येणार नाही किंवा त्याच्या अंतर्गत तुम्हाला पीक विमा वाटप केला जाणार नाही. या गोष्टी आहेत, हे नियम बदललेले आहेत. आता लक्षात आलं असेल आपल्या की शासनाने जे नियमावली बदलली आहे ती बदललेली नियमावली कशी असणार आहे. आता शासनाने यामध्ये आज आणखी एक विषय केला की एक रुपयामधील पीक विमा बंद करण्याबाबतचा, एक रुपयामधील पीक विमा शासन बंद करतंय, परंतु कोणत्या पिकाला किती रक्कम भरायची किंवा कशी भरायची, हेक्टरी रक्कम भरायची का पिकावाईज जुन्या पद्धतीमध्ये जसं आपल्याला एक रुपयात यायच्या आधी कापसाला वेगळा प्रीमियम होता, सोयाबीनला वेगळा होता, इतर पिकाला वेगळा होता, तशा पद्धतीने प्रीमियम येणार की प्रत्येक क्षेत्रानुसार प्रत्येक शेतकऱ्याला प्रीमियम भरावा लागणार. हे अद्यापर्यंत हा मुद्दा एक त्यामध्ये मांडलेला आहे. त्या मुद्द्याला आणखी शासनानं अधिकृत केलं नाही की कशा पद्धतीने शेतकऱ्यांना, म्हणजे असा विषय चालू आहे की बाराशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणात शेतकऱ्यांना रक्कम भरावी, म्हणजे कोणतंही पीक असो, त्या एक पद्धतीने चालू आहे. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये असा एक विषय चालू किंवा जे आपल्या जुनी पद्धत होती कापसासाठी हेक्टरी एवढी रक्कम, सोयाबीनसाठी एवढी, उडीसाठी एवढी, वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळी हेक्टरी रक्कम शेतकऱ्याला पे करण्याची वेगवेगळी ठरवण्यात आली होती. परंतु आता शासन नेमकं कोणत्या पद्धतीने कशी पुढील कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. जे बदल केलेले आहेत ते बदल आपण समजून घेतलेले आहेत. आता याच्या माध्यमातून तुम्हाला फायदा होणार की नुकसान होणार हे तुम्हीच कमेंटच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करा. दिलेली माहिती जर आवडली असेल, महत्त्वाची वाटली असेल, समजली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारं प्रत्येक नवनवीन आणि आपल्या मनातील प्रश्नाचं उत्तर आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच मिळत राहील. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.